आपण जे आहे आपला मुलगा त्याच्यामध्ये जामीनदार आहे.
बरोबर.
या प्रकरणामध्ये आपल्याला ते कर्ज दिलेलं आहे, त्याच्यामध्ये कर्जदार म्हणून स्वप्नील बाणखेले त्या ठिकाणी आहे. तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्या जे काय प्रोजेक्टवरती कर्ज काढलं त्या प्रोजेक्टसाठी आपल्याकडनं 75 लाख रुपये देण्यात आले. तर हे जे पैसे होते हे थेट प्रोजेक्टसाठी वर्ग करण्यात आले का ते रत्नपारखी यांच्या कर्जामध्ये भरण्यात आले?
काय आलं, पूर्वी म्हणजे 2009च्या अगोदर म्हणजे 2004 साली राजेश रामदास रत्नपारखी याची कुठलीही त्या ठिकाणी 80 लाख रुपये कर्ज देण्याची पात्रता नसताना चेअरमन देवेंद्र शहा यांनी त्या राजेश रत्नपारखीला हे कर्ज प्रकरण केलं त्याचं. आणि 5 वर्षानंतर ज्या वेळेला तो थकला, आता राजेश रामदास रत्नपारखी याला कर्ज देत असताना त्यांनी प्रॉपर्टी अवसरीचे जे फल्ले आहेत त्याची शेत जमीन तारण घेतली होती आणि त्याला ती प्रॉपर्टीच्या तारणावरती कर्ज दिलं होतं. त्या फल्ल्याची बिचाऱ्याची प्रॉपर्टी त्या ठिकाणी त्यांनी लिलाव केला आणि त्याच्यातून काही रक्कम ही वसूल करून याच्या खात्यामध्ये भरली. मला एक कळत नाही की राजेश रामदास रत्नपारखी,
महत्वाचं म्हणजे आपलं जे प्रोजेक्टसाठी कर्ज देण्यात आलं होतं हे नक्की प्रोजेक्टसाठी वर्ग झालं होतं का रत्नपारखीच्या कर्ज खात्यात वर्ग?
कर्ज खात्यामध्ये गेलं ते.
बरोबर.
हो,
जर आपण प्रोजेक्टसाठी लोन घेतलं होतं तर ते कर्ज खात्यात वर्ग करायचं कारणच काय? कारण ते कर्ज भरण्यासाठी घेतलंच नव्हतं.
बँकेने केलं ना ते. बँकेने बँक टू बँक म्हणजे मंचर शाखेमध्ये ज्या वेळेला एखादं कर्ज मंजूर होतं त्या बँकेतून त्यांनी डायरेक्ट राजेश रत्नपारखी यांच्या खात्यामध्ये ते वर्ग केलेलं आहे. आणि कुठल्याही प्रकारचे असे चेक आजपर्यंत देखील आम्हाला तर पाहायला मिळाले नाही की ह्या मुलांकडून त्यांनी घेतलेले आहेत. म्हणजे एखाद्या वेळेला त्यांनी डायरेक्ट देखील ते चेक न घेता डायरेक्ट रक्कम वर्ग केलेली आहे, आरोप आहे.
असा तुमचा आरोप आहे. ठीक. आता हे जे कर्ज आहे ते घेत असताना कर्ज तुम्हाला मान्य आहे, तुमचा मुलगा जो आहे आणि त्याच्याबरोबर स्वप्नील बाणखेले आहे यांनी कर्ज घेतले, कर्ज यांना मान्य आहे, तर मग आता भरायला काय हरकत आहे जर कर्ज घेतलेच आहे तुम्ही तर?
कर्ज ज्या वेळेला आपण घेत असतो त्यावेळेला ते कर्ज कोणत्या कारणासाठी दिलेलं आहे ते कारण हे मान्यच करायला तयार नाही ना आज. हे काय म्हणतात का फक्त व्यापार कर्ज दिलेले आहे तुम्हाला, परंतु डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट जे आहे MOU केलेला आहे त्याचा, आणि ते ॲग्रीमेंट जे केलेलं आहे त्याप्रमाणे त्या इमारतीच्या विकसनासाठी हे कर्ज दिलेलं आहे. आज बँक तयार नाही ते मान्य करायला, पण हे देवेंद्र शहाला चांगलं माहिती आहे. देवेंद्र शहानी कुठल्याही मंदिरात यावं किंवा त्यांच्या महावीर मंदिरामध्ये यावं आणि त्यांनी सांगावं का हे विकसनसाठी कर्ज दिलेलं नाही म्हणून.
जर तुम्ही कायदेशीररित्या जर विकसन करारनामा केला असेल तर त्याचे ग्रामपंचायतीमध्ये उतारे रद्द होणं शक्य नाही. मात्र उतारे रद्द झाले तर ते कसे झाले हा एक प्रश्न आहेच आहे. पण त्याचबरोबर तुमचे उतारे रद्द झाले तर त्याचा बँकेशी काय संबंध आहे?
माझ्याकडे पत्र आहे त्यांचं, राजेश रामदास रत्नपारखी याचं पत्र आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझं कर्ज ज्या वेळेला थकलं आणि ज्या वेळेला उतार्यावरती बँकेने त्याला ते कर्ज दिलं होतं त्यावेळेला बँकेला ज्या वेळेला कळलं त्यावेळेला नारायणगाव ग्रामपंचायतीवरती यांनी दबाव टाकला. हे त्यावेळेला मला वाटतं मंत्री आणि देवेंद्र शहा यांची सत्ता होती ना, मग शेखारे कोराळे असतील किंवा संबंधित ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य,
कोणी दबाव टाकला? म्हणजे कायद्यापेक्षा मंत्री महोदय आणि शहासाहेब मोठे आहेत का?
असंच आम्हाला या ठिकाणी वाटतंय. कारण ज्या वेळेला प्रॉपर्टी एखाद्या प्रॉपर्टीवरती तुमची नावं लागली जातात आणि त्या प्रॉपर्टीवरतून ती नावं कमी होतात. मी आज माझ्याकडे सर्व फाईल आहे इथं, मी आज त्यासाठी जवळपास 2 वर्ष लढलो. ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि त्या संबंधित सदस्यांना त्यावेळेला विचारलं, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र आढळून आले नाहीत. बीडीओकडे ज्या वेळेला अर्ज केला बीडीओकडे देखील कुठल्याही प्रकारचे कागदपत्र आढळले नाहीत. नंतर शिओकडे मी ज्या वेळेला अर्ज केला, शिओंनी त्याच्या 2-3 सुनावण्या घेऊन हे प्रकरण म्हणजे ही नावं कोणत्या आधारे तुम्ही काढलेली आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे अजून अद्यापपर्यंत त्या ठिकाणी दाखवता आलं नाही आणि ती नावं परत ग्रामपंचायतीने लावावीत असा आदेश आता ह्या महिन्यामध्ये झालेला आहे.
ठीक आहे. आपण 2009 साली विकसनासाठी पैसे घेतले होते इमारतीसाठी, बरोबर?
बरोबर
आपण डेव्हलपमेंट केलं, बरोबर? त्या टायमाला नगररचना विभाग होता, तर नगररचना विभाग सगळ्या परवानगी घेतल्या होत्या आपण त्याच्यामध्ये,
बरोबर. नाही, नगर रचना विभागाच्या परवानग्या ज्या आहेत ह्या तिथे ग्रामपंचायत आहे आणि ही जागा गावठाणामध्ये आहे, तरी पण नगर विकास खात्याच्या ज्या परवानग्या असतात त्या सर्व त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत.
परवानग्या लागतात घेतल्या होत्या.
म्हणजे जो ॲग्रीमेंट करणारा, जो करारनामा करून देणारा राजेश रामदास रत्नपारखी यांनी त्या सर्व परवानग्या घेतलेल्या आहेत.
2009 साली आपण प्रोजेक्ट सुरुवात केली होती, त्यासाठी कर्ज घेतलं होतं बँकेकडनं, तर त्याला मुदत किती होती? का त्या वेळेत तुम्हाला काम पूर्ण करायचं होतं किंवा मुदत जे ॲग्रीमेंट डेव्हलप किती?
मुदत होती ना, मुदत त्याला 2 वर्षाची होती, परंतु 2 वर्षाच्या आतमध्येच ज्या वेळेला आपली नावं ही प्रॉपर्टी कार्डावरतून निघून जातात, मग आपण ज्या वेळेला डेव्हलप करतो एखादी इमारत आणि एखाद्या गाळा ज्या वेळेला विक्रीला काढतो तो कोणत्या याच्या आधारे विकायचा आपण?
हां,
आपली जर त्या प्रॉपर्टीच्या याच्यावरती नावच नसतील तर मग लोकांना बी संभ्रम तयार होतो ना, यांची नावं नाही आणि यांनी गाळा कसा विक्रीला काढलेला आहे. त्यामुळे त्याच्यानंतर हे जे प्रॉपर्टी कार्डवरची नावं चेंज झाल्यानंतर राजेश रामदास रत्नपारखीचं एकट्याचंच नाव राहिलं आणि त्याचं म्हणणं हे बँकेने केलेलं आहे. माझ्याकडे त्याचं तसं पत्र आहे, तुम्हाला मी दाखवू शकतो.
त्याचं पत्र आहे, पण हे सगळं बँकेने केले, याच्याबाबत काही पुरावे आहेत का आपल्याकडं?
आता तो म्हणतोय म्हटल्यानंतर बँकेने केलेलं असावं ना.
मुळात म्हणजे आपलं जे ॲग्रीमेंट होतं हे राजेश रत्नपारखी आणि 2 वर्षामध्ये इमारत कंप्लीट करून द्यायची होती, मात्र आपण ते पूर्ण करून देऊ शकलो नाहीत.
बरोबर.
त्याच्यामुळे हे सगळं जो आहे तो आपलं कर्ज थकलं असं एकंदरीत याच्यातून असं वाटत नाही का तुम्हाला?
मी आता तुम्हाला तेच सांगितलं की ज्या वेळेला विकसन करारनामा होतो त्या विकसन करारनाम्याप्रमाणे ज्या वेळेला आपण 2 वर्षाचा कालखंड आपण इमारतीला पूर्ण करण्यासाठी घेतो, परंतु 1.25 वर्षात किंवा 1.5 वर्षामध्येच असं सगळं हा प्रकार होऊन ज्या वेळेला आपली नावं प्रॉपर्टी कार्डवरून काढली जातात त्यावेळेला निश्चित प्रकारे त्या कामाला त्या ठिकाणी अडचण निर्माण होते ना, आणि तीच अडचण या प्रकरणाशी एक त्याचा नाही म्हटलं तरी शेवटपर्यंत आतापर्यंत राहिलेली आहे.
ठीक आहे, आपला प्रोजेक्ट 2 वर्षात पूर्ण नाही झाला, त्याच्यामुळे कर्ज थकला असेल, ठीक आहे, मान्य आहे. आपण म्हणताय का मंत्री महोदयांनी शहा साहेबांनी फक्त तोंडी म्हणताय, आपल्याकडे कागदोपत्री तसा पुरावा आहे का? कारण
जी काढली जातात कोणाकडं पुरावा आहे ना आमच्याकडं, बँकेचं राजेश रत्नपारखी यांनी राजेश रत्नपारखी जो आहे त्याचं एक पत्र आहे आणि आजपर्यंत हो आहे ना माझ्याकडे, आजपर्यंत ज्या वेळेला जर दुसरं काही कारण असतं तर त्यांनी ग्रामपंचायतीने आम्हाला ते द्यायला पाहिजे होतं ना.
तसा तुमच्या पुरावा नाही तुमच्याकडे. काय पुरावा आता आहे तुमच्याकडे? दाखवा.
कुठल्याही प्रकारे ज्या वेळेला दबाव टाकला जातो, सगळी यंत्रणा शांत असते, त्या वेळेला आपण काय समजायचं?
पहिली गोष्ट म्हणजे तुमचा उतार रद्द होण्यासाठी कोणी तक्रार तर उद्या त्याबाबत आपण दोषी असाल, त्याच्यामुळे जी काही कारवाई होईल त्याला आपण जबाबदार आहात.
कसलं म्हणता तुम्ही?
ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय का 2 वर्षात इमारत कंप्लीट नाही झाली, कंप्लीट न होण्यामागचं कारण असं होतं का प्रॉपर्टी कार्डवरती त्यांचं नाव त्या ठिकाणी आलं म्हणजे तुमचं आलं होतं, मात्र ते काही कारणास्तव रद्द करण्यात आलं.
अहो पण त्यांचं
त्यासाठी मंत्री महोदयांनी आणि देवेंद्र शहा जे आहेत यांनी दबाव टाकला आणि कोणताही एकही कागद न देता त्याच्या प्रॉपर्टी कार्डवरचं नाव तुमचं जे कमी करण्यात आलं आणि त्या ठिकाणी रत्नपारखीचं नाव त्या ठिकाणी आलं, त्याच्यामुळे तो प्रोजेक्ट आम्हाला 2 वर्षात पूर्ण करता नाही आला आणि त्याच्यामुळे ते कर्ज थकलं असं आपण बोलताय. मात्र याबाबत आपल्याकडे कोणताही पुरावा नाही तुमच्याकडं.
कोणाकडं त्यांचं आज जे म्हणणं आहे ना, त्यांचं म्हणणं काय, आम्ही ह्या प्रोजेक्टसाठी आज तुम्हाला कर्जच दिलेलं नाही, आज त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
कारण त्यांचे पत्र येतात का विकास डेव्हलपर जो आहे स्वप्नील विजय बाणखेले याचा आणि राजेश रत्नपारखी याचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही.
हम्म
आम्ही स्वप्नील विजय बाणखेले यांना जे कर्ज दिलेलं आहे ते व्यापार कर्ज दिलेलं आहे, ते कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंटसाठी दिलेलं नाही. आणि त्यांचा काय संबंध, अशी पत्रच बँकेची आमच्याकडं.
पण तुमचं असं म्हणणं आहे का ते कर्ज आहे ते इमारत डेव्हलपमेंटसाठी घेतलं होतं, बरोबर?
त्यांना चेअरमनला चांगलं माहिती आहे.
हां, बरं, ठीक आहे, हे तुमचं म्हणणं आहे.
हा
मग तुम्ही तो प्रोजेक्ट पूर्ण करून पैसे परत बँकेत का भरले नाहीत? साधा प्रश्न आहे.
हा मग आता जर 1.25 वर्षामध्ये ज्या वेळेला नावं
टाकून नाव कमी करण्यात आलं असं त्याच्यात लिहिलेलं नाही सरळ.
कसं असतं, दबाव हा कुठं लेखी नसतो, लेखी नसतो.
त्याच्यात लिहिलेलं नाही आणि त्याच्यात रत्नपारखे लिहिलेलं नाही. ते रत्नपारखे असं लिहिलंय त्याच्यामध्ये का नाव कमी करून माझं नाव लावण्यात आलं असं लिहिलंय.
हे काय आहे ना सरळ याच्यात.
ठीक आहे ना, आलं एवढं लिहिलंय बरोबर, पण ते कोणत्या कारणाने लिहिले हे लिहिलेलं नाही त्याच्यामध्ये.
हो, मग आता कोणतं कारण असू शकतं त्याच्यामध्ये? मला एक सांगा ना, आपण ज्याच्याबरोबर ज्या वेळेला ॲग्रीमेंट करतो, ॲग्रीमेंट केल्यानंतर नावं लावली जातात, कारण तो विकासन करारनामा आपण ग्रामपंचायतीला दाखवतो आणि प्रॉपर्टी कार्डावरती नावं लावतो. मग 2 किंवा 1.25 वर्षामध्येच ही नावं कमी करण्याचं कारण काय?
ठीक, एकंदरीत आपलं आता एकंदरीत आपल्या का ठोस पुरावा नाही आपल्याकडं.
कुणाकडं आहे ना पुरावे? हे बघा, ग्रामपंचायतीने ज्या वेळेला हा मुद्दा जो आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचं ज्या वेळेला त्यांच्याकडे तरी काय पुरावा आहे त्यांनी सांगावं ना आम्हाला.
त्यांचं एकच म्हणणं आहे साहेब, एवढी रक्कम थकलेली आहे ती भरा, बाकी त्यांचं काहीच म्हणणं नाही साहेब.
कोणाचं भरा म्हणजे चूक कुणाची?
बँकेचं.
मी पहिलाच मुद्दा क्लिअर केला तुम्हाला का 2003च्या सर्क्युलर प्रमाणे संचालक किंवा नातेवाईकच कर्जच देता येत नाही तुम्हाला. तुम्ही मंजूर केलं कसं आम्हाला ते सांगा ना. आता वेळोवेळी ज्या वेळेला मिटिंगा झाल्या,
साहेब कर्जदार तुम्ही आहात, त्याच्यामुळे तो विषय तुमचा आला.
कर्जदार काय कोण?
तुम्ही आहात स्वतः, तुमचा मुलगा कर्जदार आहे, तुम्ही संचालक मंडळ आहात, मग त्यावेळी तुम्ही हरकत का नाही घेतली?
ते तेच माझं म्हणणंच ते आहे. कोणी घेतली ना मी घेतली हरकत.
हा, ज्यावेळेस कर्ज वाटप होतं त्यावेळेस ते कर्ज थांबवायला पाहिजे होतं तुम्ही.
अहो एक हे मी सांगतो ते तुम्हाला का 90 लाख रुपयाचा आज संशयित बुडीत निधी आहे. कुठल्याही संचालकांना त्या ठिकाणी विचारलं जात नाही. तुम्ही कोट्यवधी रुपयाची कर्ज जे हो
तुम्ही संचालक मंडळामध्ये होता, तुमच्या मुलाला कर्ज वाटप आले, तुम्हाला कायदा माहिती आहे, 2003 सालचा कायदा तुम्हाला सर्क्युलर माहिती आहे, मग त्याच वेळी तुम्ही हरकत का घेतली नाही त्याच्यामध्ये?
माहिती होता, घेतली ना मी हरकत.
तुमच्याकडे लेखी हरकत आहे का त्याची?
हरकत आता मी तिथं ठरावाला असेल माझ्या त्या ठरावाला असेल तिथे,
त्यांनी ती दाखवावी.
हो दाखवली त्यांनी ती.
ठीक,
आणि दुसरी गोष्ट असं आहे का तुम्हाला अधिकार दिले कोणी? जर रिझर्व्ह बँकेने जर तुम्हाला सांगितलेलं आहे का संचालक किंवा नातेवाईकांना कर्ज द्यायची नाही, तुम्ही हे कर्ज प्रकरण केलं कसं काय? मी 3 वेळा त्यांना विचारलेलं आहे. काय?
ओके.